नमस्कार मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त पुस्तक बघणार आहोत. गृह विभागातील नोकरीच्या स्वप्नपूर्तीसाठी तयार करण्यात आलेल्या पोलीस भरती खाकी पुस्तक, ऑल इन वन पोलीस भरती खाकी 56 प्रश्नपत्रिका संग्रह, निकिता पब्लिकेशन लातूर यांनी प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत 800 रुपये आहे. महाराष्ट्र पोलीस भरती, जिल्हा पोलीस भरती, मुंबई पोलीस भरती, राज्य राखीव पोलीस दल SRPF भरती, केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF भरती, रेल्वे पोलीस दल, रेल्वे पोलीस बँड्समन, कारागृह पोलीस इत्यादी तर्फे होणाऱ्या शिपाई भरतीच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक आहे. या पुस्तकासोबत तुम्हाला एक फ्री गिफ्ट मिळणार आहे. ते पुढे तुम्हाला मी सांगेनच काय गिफ्ट आहे ते. 2018च्या 10 प्रश्नपत्रिका, 2019च्या 21 प्रश्नपत्रिका, 2024च्या 25 प्रश्नपत्रिका, एकूण 56 प्रश्नपत्रिकेचा अचूक उत्तरासह समाविष्ट या पुस्तकात केलेला आहे. पोलीस प्रशासनाची शक्य तेवढी अद्ययावत माहिती या पुस्तकात त्यांनी दिलेली आहे. सामान्य ज्ञान, अंकगणित, मराठी व्याकरण, मानसिक क्षमता चाचणी, त्याचप्रमाणे या सर्व विषयांचा समावेश या पुस्तकात प्रज्ञा प्रकाशननी केलेला आहे. नवीन पॅटर्नला अनुसरून प्रत्येक घटकांची परिपूर्ण व सोप्या भाषेत मांडणी केलेली आहे. विद्यार्थ्यांना सरावासाठी मागील पोलीस भरतीच्या महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश या पुस्तकात आहे. सर्व विषयांचे वन लाइनर घटकांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. पुस्तकाचे लेखक आणि संकलन प्राध्यापक शेख सूरज चांदपाशा आणि अरुण चंद्रकांत राठोड सर आणि श्री मनोज मधुकरराव गौरे रेड्डी आणि VS Shinde यांनी मिळून, 4 सरांनी मिळून हे पुस्तक तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. पुस्तकात आपण बघतच आहोत काय काय आहे ते. आणि पुस्तकासोबत तुम्हाला चालू घडामोडी पुस्तक हे फ्री मिळणार आहे. 2025-26च्या तयारीसाठी हे पुस्तक अतिशय सुंदर आहे. या पुस्तकात मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी या विषयांचा समावेश केलेला आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कोणत्या पुस्तकांचा अभ्यास करत आहात पोलीस भरतीसाठी हे मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.